तर नमस्कार भावांनो आणि बहिणींनो. तर व्हिडिओ काढण्याचा मुद्दा असा आहे की अं, श्रावण महिना संपला आहे. श्रावण महिना संपला आहे. तुम्हाला वाटेल की ही मटणाच्या विषयीच काहीतरी बोलणार आहे, पण मटणाच्या विषयी बोलणार नाही बरं का. मालक आमचे पाळे घालायला आले तर रानामध्ये. तर अं, मला या- एक वस्तू ध्यानात आली, तर पूर्ण ब्लॉग बघत राहा. तर ती काय वस्तू माझ्या ध्यानामध्ये आली तर तर अं, तुम्ही कधी तर कोणाच्या हातामध्ये बघितलेलंच असन ते अं, येल असतं बघा. श्रावण महिना संपला की ते येलाचं कंगन करतात आणि ते घरात आड केलेलं असते. का म्हणून की आमच्या बी आजोबांनी त्यांनी अं, ते घरात आड केलेले मी लय वेळेस बघितलंय आणि ते येल पण बघितलंय ताजा असल्यावर. पण मी म्हणे हे येल कुठं सापडत असन, कुठून घेऊन येत असते ना. तर मी लय पंचायतमध्ये पडलेली होती बरं का. पंचायतमध्ये काय पंचायत आपल्याला लहानपणी काय कळतच नव्हतं, त्याच्यामुळं माहिती का ते येल मला आता इथं दिसलाय. तर माझं मन म्हणलं की चला ते येल बद्दल दिसलाय तर ते येल तुम्हाला पण शेअर करावा. तुम्हाला त्याचं नाव माहिती का नाही मला माहीत नाही बरं का, पण अं, मला त्याचं नाव ध्यानात आलंय आणि मला माहिती पण आहे. आमच्या आजोबाला विचारलं होतं म्या, तर अं, ते आलंय. तर त्याचे एक असं महत्त्व आहे माहिती का, श्रावण महिना संपला का नाही की ते येल उताराच्या महिन्यामध्ये काढतात. एक काळा एक येल असतो आणि एक पांढरा एक येल असतो. तर इथं कसला येल आहे मी काही बघितलेलं नाही, आता जाणार आहे मी त्याच्याजवळ. तर अं, ते येल आहे का अं, कंगन करून उताराच्या महिन्यामध्ये ते लोक आणतात, इकित इकित कशी की बाबा विकत घेतात का त्यांच्या घरामध्ये ठेवतात की मला काय माहीत नाही, पण इकित बी एवढं खरं आहे. तर ते त्यांच्या घरामध्ये ठेवतात. ते कशामुळं कशामुळं ठेवतात मला काय माहीत नाही, पण ठेवतात एवढं खरं आहे. तर ते येल दिसलाय तर मला म्हणलं चला आता जावा. तर मालकाची पाळी संपत संपत आली, त्या त्यांना म्हणलं म्या मालक मी ते येल काढू का? तर ते म्हणले आपल्याला त्या येलाची अ, कोणचा येल घरात ठेवतात किंवा कोणचा येल घरात ठेवत नाहीत ते आपल्याला माहीत नाही. तर आजचा शनिवार लास्ट दिवस अ, श्रावणचा, श्रावण संपला तर उद्यापासून उताराचा महिना चालू होणार आहे. तर चला तर मी टाइम न घालवता ते तुम्हाला वेळ दा वेल वेल दाखवते. तर ते तुम्ही वेल ओळखा, त्याचं नाव तुमच्या भाषामध्ये भाषामध्येच म्हणते या. तुमच्या ह्याच्यामध्ये तुम्ही त्या याला काय मा- म्हणतात, तर आम्ही त्या काय याला म्हणतात तर ते बी तुम्हाला नक्कीच सांगते. तुम्हाला येल दाखवते. असल्याच डोंगराला असते हा, डोंगरालाच करून ते खास करून येतोय हा. चला तर दाखवते. तर हे येल कोणचं आहे तर ते तुम्ही पण मला सांगा. हा बघा हे दिसलं का तुम्हाला? हा काय हे असे झाड आहेत, कुपट आहेत हा, ते कसे काढून आणत असतील ते काय माहीत नाही. पण ह्या बघा हे येल, ह्या बघा हे जवळून जवळून दाखवते तुम्हाला ह्याचा फाटा. ह्या बघा हे पांढरा आहे का काळी ती मला बी नक्की सांगा. का म्हणून की मी आता बघितली तर ती मला काय ओळखू येत नाही. मला वाटतं ही शंभर टक्के पांढरीच असणार आहे, काळी नाही, काळी दुसरीकडे असणार आहे. हिचे दोन नमुने असतात. हाय इथं बी आहे का त्या तिकडल्या बी झाडावर आहे. तिकडले जरा वेगळी दिसायला लागली, ही वेगळी दिसायला लागली या. हे बघा जरा जवळून दाखवते तुम्हाला मी हा. हे बघा हे बघा याचं बुड बघा, हे याचं बुड दिसले का बुड तुम्हाला? हो काय तर ह्याचं नाव काय आहे तर मी तुम्हाला म्हणलंच मी शेवटला सांगन म्हणून. तर अजून पण हे असं वर यालावरच असतंय, आधार तणगालेला असतं या. चला अजून दुसरीकडे तुम्हाला दुसरीकडे पण थोडं दाखवते बरं. ह्या इकडं पण हा येल दिसायला लागला, ह्या इकडं तुम्हाला दाखवते.
ते लय उच आहे, मला तर काय काढायचं नाही. मला तर वाटतं शंभर टक्के ही पांढरीच आहे. काळी एक आणि पांढरी एक दोन येईल असते तर ही पांढरीच आहे. तर डोंगराला हुडकून हुडकून त्याला बघावं लागतंय आणि हुडकून हुडकूनच ते आणावं लागतं. या लय वळी वरी आहे ती, तुम्हाला मला वाटतं नाही दाखवून व्हायचं बघा ते. तेव्हा का ती हा का ती येल लयच वरी येतं. आता इथून वरी जायसारखं नाही. तर तीच खाली फाटा आहे, मी तीच फाटा तुम्हाला काढून दाखवते जरा जवळून. तीच फाटा काढून दाखवते तुम्हाला जवळून. ते माझ्या हाताला येतो, हे नाही येत हाताला. इथं बी आहे पण लय लांब वरी आहे. हजारे मालकाला बोलू होते, थांबा मालकाला बोलू होते आणि त्यांना काढायला होते मी ते येल. पण ते येल कसलं आहे तुम्ही मला नक्की सांगा बरं का. अ मालक थोडीशी मदत करा ना मला, इकडे या ना. हाय हाय बघा काळे पण आपमारी आहे इथं. दोन्ही बी आहेत, दोन्ही बी आहेत, दोन्ही बी आहेत, दोन्ही बी आहेत, जोडच आहे. इकडे या, इकडे या, तुम्हाला सांगते इकडे या. नाही बाई दिसायली पानं नाही बरं दिसायली तिची, काय माहिती मला काय ओळखू या ना. इकडे या बरं, चला ना. या इकडे तोंड करून उभा करा, आवता नाही या इकडं. मालकाला बोललो की म्हणते बरं आलीस तू माझा घोटाळा कराय कामाचा, मी आलोय कामाला आणि तू आलीस माझ्या टाइमपास करायला. <laughs> पण ते माझ्या ध्यानात आलं म्हणून काढले बरं का मी ते बी. हा यावा इकडं,
काहीतरी करायचंय रे.
या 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 इकडं. माहिती काय या यायला तुम्ही ओळखतात का? तुम्ही कधी बघितलं का लहानपणी?
नाही, माझी त्याची गाठच नाही.
गाठच नाही.
हां हां.
अहो आमचे आजोबा खरंच डोंगराला हिंडायचे आणि हुडकून हुडकून घेऊन यायचे. तर माझ्या ध्यानात आलाय
अरे पण हे कसं काढावं रे त्याला, हे हे निघलं पाहिजे, येल निघला पाहिजे रे.
तेव्हा काय या इथून मी वाट आहे येईल कशाला, थोडंसं त्यांना दाखवायचं ते काढायचं आपल्याला. ते तिथं आहे बघा. चला इकडं काटत नका शिरू,
काढ तू जरा शांत बस जरा.
शांत बसायचं जाऊ.
हं
हा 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 तुम्ही तर बुडत धरलं ना मालक. ह्या बघा असं धरून येल काढते ते.
हां तसं
आणि पुन्हा मग बाबा बाबा तुम्ही तर हजरे लईच लय मोठा वाढला ना.
येते का
वडत नसते तुम्हाला, तीच आहे ये येलच वाढायला लागलाय त्यो.
ते बैल लावून वडील.
बैल लावून वाढतात हां.
हां तिकडं आव मग कशाला विचार करते
बाबा बाबा हजारे पण माहिती का हे येल जर तसला असता का नाही तर लईच भारी झालं असतं बघा हे. पण हे पांढरा आहे माहिती का,
असं दे ना मग.
पांढरा नसतं येणं पण.
काळा कुठून आणायचा काळा कुठून
हा काळा कुठून नसते, काळाच घ्यावा लागतं तेव्हा जमत असते ते माहिती का.
काळा हुडकन मग मला सांग.
मग मी केव्हा जाऊ माझ्या डोंगराला, मी नाही जाणार.
हा मला म्हणते ये हे येल आहे बरं का, हे खालचा येल नाही,
कोणचा येल आहे
मी काट करवत हे
हे फाट्यावर लय हे केलं आणि मला म्हणते ती येल आहे येल आहे, किती फसवायच्या मागे तुम्हाला तुम्ही. हां लयच आहेत ना फसवायच्या मागं. येल दाखवा, स्पेशल येल दाखवा.
तो काय मला येड समजी
आणि माहिती का त्याचं कंगन करा थोडंसं.
कंगन तसं मला करा येत नाही.
हो तुम्ही येतंय हो, तुम्ही म्हातारा झालात आता, म्हाताऱ्यासारखं राहा, पोरासारखं राहू नका.
अरे म्हातारा झाल्यावर कंगन करता येतं का? येडं काही.
म्हातारा झाल्यावर तसं कंगन करावं लागतं त्याचं. आणि त्यांना दाखवा तसं कंगन केलेलं.
हां ठीक म्हणते
करा कंगन, ह्याला म्हणते ती येल. हा पाला काढीत नसते तर नसतेत काढीत, तसंच येल बनवावं लागत असते.
नसेल. हां नाही मग पाला काढावं लागेल.
बनवा
कसं असते उरपाटा कसा असतो
सव्वासा बनवा ना.
हां बनवा.
इस याला म्हणतात कंगन.
हां
असं कंगन बनवावं लागतं. ह्याला काय करायचं?
ह्याला घरात ठेवतात माहिती का जुनं लेक, पण हे पांढरे नाही ठेवत, काळे असते ते काळं ठेवत असेल.
हं. काय मला माहीत नाही रे बाबा, मला काय माहीत नाही.
हां तुम्ही इकडं आलो बैल उभं राहतात म्हणून तरी बरं आहे. बघा कशी बघत उभं राहतात.
अरे ती बैल शेतातले पण शेत आहे, बैल म्हणजे हे असते, त्यांना ठेपा ठेपा नाही का काय उभं राहत नाही.
हां हो पण बघा ना कशी गप उभं राहतात, वळवळ करीत नाहीत काय नाही.
सारखे सारखंच पळायचं म्हणले होते हे होते ना, दमून बसते ना.
काय होते ना गळून बसते.
हं. असंच का?
हो हो तसंच तसंच
ह्याला कुठं बांधायचं घरात?
त्याला घरात ठेवावं लागत असते. पहिले माहिती काय असले करून का नाही लोक इकी देत. आता उताराच्या महिन्यात हेच काम असतं त्यांना. पाला काढू नका हो, पाला काढल्यावर ते ओळखू येत नाही माहिती का.
येत असते.
अहो नसते ओळखू येत.
जमलं का? जमलं का?
हो जमलं ना.
येत नाही मला.
येत नाही म्हणजे आता तुम्ही म्हातारा झालात, मागच म्हणलं ना मी तुम्हाला.
म्हातारा झालं आणि तू आणि तू
हां बघू द्या इकडे करा तुमच्या आहे बघा केस पांढरे पांढरे दिसायला लागले. मी
पा आजकाल पांढरी कसं कोणाची नाही तर कोणाची लहान लेकराची सुद्धा आहे.
लहान लेकराचे पांढरे केसांनी कसे निघत नव्हते, भुरे असतात भुरे भुरे, पण पांढरे पांढरे म्हणून निघतात माहिती का त्यांना. कायला बघतात म्हणतात बघा कंगन
केस पांढरे पांढरे. हे मग का आता मग हे काम बुडवा येतेच बघ तू.
भारी कंगन केले हो तुम्ही आहे का. मी म्हणलंच होतं तरी दोन मिनटं झालेच म्हणलंच होतं की तुम्ही तसंच म्हणणार आहेत म्हणून.
काय बी करतीस दोन पाय झाले काय बी बडबड करतीस उगाच काम बुडवती मग.
मला काय बी बडबड नाही, खरं आहे ते माहिती आहे का, ते खरं आहे.
काय खरं आहे? इथं पाऊस आला म्हणजे सगळं खरं होईल. मला सगळं
अहो ऊन पडलं एवढं मोठं तुमच्या तोंडावर ऊन चमकायला लागलं, कुठं पाऊस यायला लागला तुम्हाला.
ते मालक मला सगळा कापूस खुरपायला येईल धर
गेला ना सगळं आभाळ बघा हे पाऊस म्हणून म्हणून पाऊस म्हणून म्हणून बघा मागे सारखा दाखवा पाठीमागून तसं कंगन मस्त.
खर्च
हां काय करू एक असं शेण घेऊ, इकडून या इकडून या. हां
घोडं मेला वाजाना आणि शिंगरू मेला यार झाले ना.
नाही मरत. तर माहिती काय हे कुणी कुणी घरात तुमच्या ठेवलं होतं तर मला नक्की शंभर टक्के सांगा बरं का. हे आमच्या आजोबांनी खरंच घरात ठेवलेलं होतं, पण आमच्या आजोबाचे आता पाय थकलेले आहेत, त्याच्यामुळं ते काय आता आणत नाही, पण कोणाच्या हातचे आणायला सांगत येतं. मला पण म्हणले होते बाई एक वेळेस आण गेल्या वर्षी, पण माझ्या ध्यानातच राहिलं नाही, तर आता ध्यानात आलं या. तर आबाला मी शंभर टक्के विचारेन आबा की ही असलंच असतंय का दुसरं असतंय.
हां
तर तर ह्याचं नाव आहे बघा अपमारी. तुम्ही काय म्हणतात ते सांगा, अपमारीच असतंय ना. इकडून या बरं, इकडून दिसाना गेलं जरा क्लिअर दिसाना गेलं.
हां त्यालाच म्हणतो, त्याच्यामुळेच म्हणलं मी मागा, त्याच्यामुळेच म्हणलं मागाच मी आधी घोडं मेला वाजाना आणि शिंगरू मेला यार झाले.
हां काय जा तुमचं तुम्ही जा निघा जा. तर बघा काय म्हणतात ह्याला तुम्ही तर सांगा मला बरं का कमेंटमध्ये नक्की. कसं आहे हजार इकडून या फोटो काढा, एक इकडून या असं धरलेला फोटो काढा. ते पांढरं टिपका आहे का त्याच्यावर नुसतं बोट का. तुम्ही नाही दिसत, तुम्ही पलीकडून व्हा, तुम्ही आडोसा करू नका, अंधार करू नका मला.
कुठे ठेवू आता
इकडून या. ते पांढरं आहे का खाल्लं त्याच्यावर बोट का.
हे?
हो नीट टाका ना.
निघाला का नाही?
काय माहिती निघाला. जा जरा निघा, जा लागा तुमच्या तुमच्या कामाला. तर हे असंच असतंय का दुसरं असतंय ते मला नक्की सांगा बरं का कमेंटमध्ये. का हेच असतंय मला माहीत नाही बरं का, हेच असतंय का दुसरं असतंय म्हणून. पण आमच्या आजोबा आता असले घेऊन येते, पण ते काळं काळं दिसत होतं, हे पांढरं दिसायला लागलं या. आज घरून घेऊन जावा का नाही, जातेच घरी घेऊन तरी बी. कसलं आहे, छान दिसायला लागलं या. हातात घालते ना, असेच हातात घेऊन असेच हातात घालून एक येते, अशा हातात घालते तर एक येतं. लय मोठे असे कंगन करून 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 हातात घालून एक येतात. घ्यायचं का कंगन म्हणते ना, एक येते. छान आहे का नाही? हम्म. झाले आमच्या मालकाची पाळी कवर झाले. ते एक तास, ते दोन तीन चार पाच तास राहिले. दमला का राजा? संपलं का आहे अजून? कुठं आहे?
तिकडे जायचंय ना.
एवढ्यावर बस नाही?
ताल्या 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 पाच सहा ताल्या आहेत ना.
अहो बस करा ना एवढ्यावर आता. जनावराला खायला सोडा.
काय आता इथं दोन गटुले गवत काढ, तिकडे बांध आहे ना, तिकडे गेल्याशिवाय काय खायचं थोडा.
मग तिकडेच नेऊन सोडायचे तर
हा नाही, तिकडे मोठा बांध आहे ना.
मोटर बांध आहे. दमलेत व आता. बघा राजा तर माझा लय दमला या. बघा फुसकारा मारायला आहे का, त्याला बी बोललेलं कळतंय लगेच.
ए कापूस गेला. होय ना, होय ना.
तापड बैल आहेत ते, साधे नाहीत. आओ तापड बैल आहेत ते, साधे नाहीत.
हा हा हा.
मी तर त्यांच्या मागं मागं चला घरी बसून काय करावं म्हणून उगं येते त्यांच्या मागं मागं चला म्हणून. कसलं आहे हिचं नाव काय आहे मला सांगा. हे काय म्हणते तिला? इटुमरी. इटुमरी नाही माय, हिचं नाव वेगळंच आहे. तिला काय म्हणतात की माय, तिचं नाव माझ्या ध्यानात याय नाही बरं का, तरी बी याय नाही ध्यानात माझ्या हिचं नाव. असं लय क्लिअर दिसायला लागले, असं दिसायला का नाही? मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका बरं का. मी व्हिडिओ काढलाय खास करून मी तुमच्यासाठी. माझ्या व्हिडिओ काढल्याचा फायदा शंभर टक्के व्हायला पाहिजे बरं का.